फक्त एका घरगुती उपायाने मी आपल्या केसांचे गळणे थांबवले आणि माझ्या केसांची वाढ झपाट्याने होऊन राहिली, सोबत केस गळती पण थांबली आहे. या होम रेमेडीसमोर महागाचे प्रोडक्टसुद्धा फेल आहे. तर कसा करायचा हा उपाय त्याला सांगते. जसे विंटर सीझन स्टार्ट झाले माझे केस गळती बघू शकता, खूप जास्ती डीपली माझे केस गळत होते आणि केस खूप पातळ झालेले होते. मी खूप परेशान होऊन गेलेली होती आणि महागाचे प्रोडक्टसुद्धा वापरून सोडले होते, पण काय करावं तेच कळत नव्हतं. जेव्हा पण मी केस करायची तेव्हा मग कंगीमध्ये मुठभर केस यायचे. असं पंधरा दिवसापासून लगातार होत होतं. जेव्हा पण मी केस करायची, वेणी घालायची तेव्हा माझ्या केस असे गळून यायचे. तर हे आज तर कमीच आले आहे, पण या अगोदर माझे याहूनही जास्ती केस गळत होते. अशामध्ये काय करावं तेच कळत नव्हते. महागाचे प्रोडक्टसुद्धा मी वापरून थकलेली होती आणि केस गळती काही थांबतच नव्हती. केसांची पूर्ण पातळ चोटी झालेली होती आणि आता अशामध्ये मी कोणतं प्रोडक्ट वापरायचं काही कळतच नव्हतं मला. पण अशामध्ये एक उपाय मला माझ्या लक्षात आला, जे माझी आजी सांगून गेलेली होती. जे घरेलू नुस्खे बुढे बुजुर्ग सांगून गेलेले आहे त्या उपायासमोर तर हे मार्केटचे महागाचे प्रोडक्टसुद्धा फेल आहे. तर त्यातलाच हा एक घरेलू नुस्खा आहे जी माझी आजी मला सांगून गेलेली होती, पण तेव्हा मला कळलं नव्हतं. माझी आजी मला नेहमी म्हणायची, केस जर तुला वाढवायचे असेल आणि केस गळती थांबवायची असेल तर तुला खोबऱ्याच्या तेलामध्ये फक्त या दोन वस्तू किचनमधल्या मिक्स करून लावावे लागेल, तेव्हाच तुझे केस वाढणार आणि केस गळतीही थांबणार. जर तुला लांब केस आवडत असेल तर हा नुस्खा नक्की कर. पण मी तेव्हा मला कळत नव्हतं. पण जेव्हा आत्ता मी हे महागाचे प्रोडक्ट वापरूनसुद्धा माझे केस गळती थांबली नाही, तर अचानकपणे माझ्या आजीचा घरेलू नुस्खा मला आठवण आला आणि मी तो करायला घेतला. तर इथे पहिलं घेतलं आहे खोबऱ्याचं तेल. थोडंसंच खोबऱ्याचं तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. जेवढं पण माझ्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी लागणार तेल तेवढंच मी इथे घेतलेलं आहे. खरंच मी पंधरा दिवसापासून हा उपाय करत आहे आणि माझ्या केसाची गळती कमी झालेली आहे आणि केससुद्धा वाढलेले आहेत, दाट झाले आहे माझे केस. तर मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ करणार शेवट, तर व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला कळणार हे क बनवायचे कसे आणि लावायचे कसे. खोबऱ्याचं तेल थोडंसं कोमट करून घेतल्यावर, थोडंसं गरम करून घेतल्यावर यामध्ये आपल्याला या फुलवाल्या लवंग टाकायच्या आहे गरम झालेल्या खोबऱ्याच्या तेलामध्ये. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे फक्त तीन लवंग घेतलेल्या आहे. क्वांटिटी आपल्याला एवढीच घ्यायची आहे. जर तुम्ही एकदा लावण्यासाठी बनवत आहात तर तुम्हाला तीनच लवंग घ्यायच्या आहे, बघू शकता. आणि ते पण फुलवालीच लवंग घ्यायची आहे. लवंग तर इझिली सर्वांच्या किचनमध्ये अवेलेबल असतेच. तर लवंग आपल्याला इथे तीन घ्यायचे आहे आणि असं थोडंसं गरम तेलामध्ये कडसून घ्यायचे आहे. मार्केटमधून जेव्हा आपण लवंग आणतो, लवंग पॅकेट घरी आणतो, तेव्हा त्यामध्ये खूप सारे लवंग अशा पण असतात, त्यावरती फूल नसते.
खोबऱ्याच्या तेलामध्ये या तीनही लवंगा चांगल्या कडसून घ्यायच्या आहे, जोपर्यंत या तीनही लवंगचा अर्क या खोबऱ्याच्या तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत. तर बघू शकता इथे आता मी गॅसवरून खाली घेतलेला आहे आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतर हे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे आपल्या केसांना लावण्यासाठी. खोबऱ्याच्या तेलामध्ये असतं ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड, त्याने आपले केसांची लांबी बूस्ट होते आणि आपले केस लगातार वाढत राहतात. लवंगमध्ये असते सोडियम ॲसिड, जे आपल्या केसांना दाट बनवण्यास खूप मदत करते, आपल्या केसाची शाईन वाढवण्यासाठी पण खूप मदत करते. थंड झाल्यानंतर हे तेल गाळून घ्यायचं. हे तेल आपल्याला केसांवरती गरम गरम अप्लाय नाही करायचं आहे, थंड झाल्यावरच आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. दुसरी गोष्ट यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे गुलाबजल. गुलाबजल तुम्हाला माहिती असेल आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण त्यासोबतच आपल्या केसांसाठी पण तितकेच पॉवरफुल आहे. यामध्ये सात ते आठ बूंद आपण गुलाबजल घेणार आहोत. गुलाबजलने आपल्या डोक्यातला कोंडा कमी होणार आणि आपल्या डोक्यामध्ये जे ड्रायनेस आहे त्याला सॉफ्ट बनवणार आणि आपल्या केसांच्या मुळांना थंडावा देणार. तर यासाठी इथे गुलाबजल पण मी ॲड केलेला आहे. जर तुम्हाला डॅन्ड्रफची प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही गुलाबजल स्किप केले तरी चालेल. या दोनच वस्तू लावल्या तरी चालेल, लवंग आणि खोबऱ्याचं तेल. तर गुलाबजल मी यासाठी इथे मिक्स केलेला आहे, कारण विंटर सीझनमध्ये माझ्या केसांमध्ये खूपच जास्ती डॅन्ड्रफ होते, त्यासाठी मी इथे गुलाबजल यासाठी ॲड केलेला आहे. गुलाबजलने डॅन्ड्रफची समस्या नाहीशी होते, गायब होते. या प्रकारे या दोन्ही वस्तूला या खोबऱ्याच्या तेलामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे.
जो फायदा मला झाला आहे तो फायदा तुम्हाला पण होणार आहे. माझी केस गळती तीन दिवसातच थांबलेली आहे आणि तुमची पण थांबणार हे माझी गॅरंटी आहे. आणि तुमच्या केसांची वाढ देखील होणार, पण तुम्हाला त्यासाठी पेशन्स पण ठेवावं लागेल. आपण काय करतो, एक प्रोडक्ट वापरतो, महिनाभर वापरतो आणि सोडून देतो, त्यानंतर दुसरं वापरतो, महिनाभर वापरतो आणि सोडून देतो. असं करायचं नाही आहे तुम्हाला. तुम्हाला एक उपाय चांगला चालू ठेवायचा आहे महिनाभर, त्यानंतरच तुम्हाला रिझल्ट दिसेल. अशी कोणतीच रेमेडी नाही आहे जगामध्ये की एका दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसणार, अशी कोणतीच रेमेडी आतापर्यंत बनलेली नाही आहे. जर तुम्हाला ही रेमेडी वापरायची असेल आणि याचे फायदे जर तुम्हाला आपल्या केसांवरती हवे आहेत तर तुम्हाला ही रेमेडी लगातार लावावी लागणार, तेव्हाच तुम्हाला महिन्याभरामध्ये रिझल्ट दिसणार. ही रेमेडी मी आपल्या केसांवरती ट्राय करते तेव्हापासून माझे केस इतके
दाट झाले आहे, सोबत केस गळती पण बंद झालेली आहे. तर लावायचे कसे बघू शकता, मी केस आधी मोकळे करून घेतलेले आहे आणि आता बोटाच्या सहाय्याने केसाच्या मुळाशी पूर्ण हे तेल अप्लाय करत आहे. या पद्धतीने थोडं थोडं करून आपल्या पूर्ण केसांच्या मुळाशी लावायचं आहे. सुरुवात बघू शकता मी कशा पद्धतीने केली आहे. अगोदर मी केस मोकळे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर पूर्ण आपल्या स्कॅल्पवरती अप्लाय करत आहे या तेलला. तर बघू शकता माझ्या केसाची रेसिडिंग लाईन पूर्ण पातळ झालेली होती. बरोबर मी आता हे तेल अप्लाय करत आहे, त्या तेव्हापासून माझे केस गळतीसुद्धा थांबलेली आहे आणि केससुद्धा दाट झालेले आहे.
त्यासोबत माझ्या केसांची वाढ देखील होऊन राहिलेली आहे. एक हप्त्यापासून मी हा घरेलू नुस्खा ट्राय करत आहे. हा नुस्खा माझी आजी सांगून गेलेली आहे, ते आता या जगात नाही आहे, पण जे काही सांगून गेलेली आहे खूप छान सांगून गेलेली आहे आणि याचा रिझल्ट मला खूप छान मिळालेला आहे. लावल्यानंतर रात्रभर असेच ठेवायचे आहे आणि सकाळी उठून केस धुवायचे आहे. तर बघू शकता धुतल्यानंतर माझे केस किती दाट दिसत आहे आणि माझी केस गळती पण थांबलेली आहे. तुम्ही ट्रस्ट करा फ्रेंड्स, ह्या रेमेडीसमोर महागाचे प्रोडक्टसुद्धा फेल आहे. खरंच खूप दाट केस होते याने आणि आपल्या केसाची वाढ देखील होते आणि आपली केस गळतीसुद्धा बंद होते. जर तुम्हालाही केस गळती थांबवायची असेल आणि माझ्यासारखे लांब दाट केस करायचे असेल तर तुम्ही आजपासूनच हा घरेलू नुस्खा ट्राय करा आणि आपल्या केसांना लांब दाट चमकदार बनवा. हा उपाय खूप इफेक्टिव्ह आणि नॅचरली आहे. यामध्ये कोणतेच आपण केमिकलयुक्त पदार्थ वापरले नाही आहे, म्हणून आपले केस दाट आणि स्ट्रॉंग होणार आहे. सोबत केस गळतीची पण समस्या दूर होणार आहे. बघू शकता मी कंगी करत आहे पण एकही केस आला नाही आहे. तर हा उपाय आपल्या मैत्रिणीसोबत पण शेअर करा.